नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत 9 वाजून 50 मिनिटं. आता आपण करतोय चालू. तसं म्हणाय काल सुट्टीच घेतली होती, काल थोडी तब्येत बरोबर नव्हती आणि उद्या आहे आपल्याला एक प्रायव्हेट ट्रिप, त्याच्यामुळे आज जरा निवांतच काम होणार आहे, लय टेन्शन घ्यायचं नाही. बघू आता, आता करतोय चालू. आणि मेन विषय तर सांगायचाच राहिला. विषय काय आहे की तुम्हाला थोड्या दिवसापूर्वी मी सांगितलं असेल की माझ्या चॅनलला कम्युनिटी गाईडलाईन वॉर्निंग आली, म्हणजे स्ट्राईकच्या अगोदर जी वॉर्निंग येते ना ती. तर विषय काय झालता की मी जो व्हिडिओ टाकला होता, आधी पण सांगितलं होतं की एक बारीक पोरग खिडकीला लटकत होतं, त्याचा काय शॉर्ट व्हिडिओ बनवून मी टाकला होता की बाबा हे व्हायला नाही पाहिजे, हे चुकीचं आहे असं. तर 3 सेकंदाची क्लिप होती ती, त्याच्यावरच कम्युनिटी गाईडलाईन वॉर्निंग आलती यूट्यूबची. आणि मला वाटलं की बुवा ती 90 दिवसानंतर ॲटोमॅटिक निघून जाते, पण ते असं म्हणजे तसंच ठेवून जमत नाही, त्याच्यासाठी काहीतरी काही प्रोसेस असते. ती मी काल त्या विषयावर डिटेलमध्ये जरा माहिती घेतली आणि ते आता सॉल्व्ह झालेलं आहे. म्हणजे विषय काय झाला की मला एक महिन्यापूर्वी त्या व्हिडिओला स्ट्राईक तर आली, म्हणजे स्ट्राईक म्हणतोय मी, वॉर्निंग आली. आणि वॉर्निंग विषय असा असतो की पहिल्यांदा वॉर्निंग येते, परत स्ट्राईक येते, अशा 3 स्ट्राईक आले की यूट्यूब चॅनल डिलीट होतो. तर मला वॉर्निंग आली होती. तर तुम्हाला पण जर कधी वॉर्निंग आली ना तर ते 2 ऑप्शन देतात. ते एक तर ते ट्रेनिंग घ्यायची आणि वॉर्निंग आली की ती ट्रेनिंग पूर्ण करायची की तुमचं त्यात काय चुकलंय आणि परत अशी चूक करू नका, अशी ट्रेनिंग असते. ती ट्रेनिंग पूर्ण केल्याच्या नंतर 90 दिवसात ती वॉर्निंग निघून जाते. जर तुम्ही ट्रेनिंगच घेतली नाही तर ते वॉर्निंग तुमच्या चॅनलवर कायम तशीच राहते. माझ्या चॅनलला ती वॉर्निंग आलेली 1 महिना झाला आणि मला वाटलं जाईल 90 दिवसात निघून, पण म्हणलं काल जरा चॅट जीपीटीवर, गुगल जेमिनीवर जरा त्याविषयी जर चौकशी केली तर ती असं मला तिथून समजलं की जोपर्यंत तुम्ही ते ट्रेनिंग कंप्लीट करत नाहीत तोपर्यंत तुमची ती वॉर्निंग तशीच राहते. आणि जर परत तुमच्याकडून तशी चूक झाली तर डायरेक्ट तुमच्या ह्याच्यावर स्ट्राईक येते. तर तुम्हाला पण अशी जर वॉर्निंग आली तर तुम्ही ती ट्रेनिंग कंप्लीट करा. आणि दुसरं जे ऑप्शन असतं की ती अपील करावं लागतं तिथं. आणि अपीलचा पण हा असा विषय असतो मित्रांनो की जी आता जी मला इथून मागं जी वॉर्निंग आली होती ना ती मला वाटतंय त्यांचा AI system ती वॉर्निंग देतं किंवा त्यांना तसं काही आढळून आलं की मग ते वॉर्निंग देतं. तर मी इथून मागं अपीलच केली नव्हती. काल म्हटलं अपील करून तर बघू, तिथं फक्त अपीलवर क्लिक केलं, तिथं काय लिहायची गरज नसते, काय नसती. आणि यूट्यूबचा सिस्टीम इतका भारी आहे की ते त्यांनी राईट आज सकाळी माझ्या ह्याच्यावरली ती वॉर्निंगच काढून टाकली. म्हणजे थोडक्यात मॅन्युअली ते मला वाटतं अपील केल्यावर चेक करत असतील की बा खरंच ह्या व्हिडिओमधून काही धोका आहे का. तर माझ्या व्हिडिओमध्ये त्यांना तसं काही वाटलं नाही, त्याच्यामुळं आज सकाळी तर माझ्या चॅनलवर वरची वॉर्निंगच गायब झाली. तर मला हेच तुम्हाला सांगायचे की जर तुमच्यापैकी जर कोणी यूट्यूबला ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला जर वॉर्निंग आली ना तर तिथं अपीलवर क्लिक करा. त्यात काय करायची जास्त टेन्शन नसतं, फक्त ते अपीलवर क्लिक करायचं, लगेच ते ॲटोमॅटिक पडताळणी करतं यूट्यूब तुमच्या त्या व्हिडिओला काय खरंच प्रॉब्लेम आहे का. आणि जर प्रॉब्लेम वाटला तर ट्रेनिंग तर तुम्ही घेतलेली असेल, ट्रेनिंग घेतल्याच्या पुढे 90 दिवसामध्ये तुमची ती वॉर्निंग निघून जाते, अशी सिस्टीम राहते. तर मला इथून मग माहितच नव्हतं, मला महिना झालं हे वॉर्निंग आलेली, ती मी तसंच 90 दिवस व्हायची वाट बघत होतो. आणि याचा दुष्परिणाम काय होतो की बुवा काल ChatGPT वर सर्च करता करता मला हे पण समजलं की यूट्यूब नकळत तुमची रीच डाऊन करतं, जे की माझी झालेलीच आहे. आधी माझा व्हिडिओ कुठला बी 5-6 हजाराच्या वरतीच जायचा, पण आता जे लेटेस्ट व्हिडिओ टाकतो मी, शॉर्ट व्हिडिओ टाकतो तरी ते 2-3 हजारावर जाऊन थांबतायत. मोठे व्हिडिओ टाकले तरी ते 2-3 हजारावर थांबतायत. याच्याहून हे दिसून येते की 100% माझी रीच कमी झालेली आहे. मी आता म्हणजे आता मला वाटतंय की बा परत रीच पहिल्यासारखी करायची असेल तर मला वाटतंय असं थंबनेल टाकावं लागेल की आज एका दिवसात 10,000 रुपये कमवले तरच काहीतरी होऊ शकते, पहिल्यासारखा व्हिडिओ चालन. म्हणजे <laughs> तुमच्या लक्षात येत असेल की बा आता मी काय केलं, इन्कम दाखवणं पण बंद केलंय आणि यूट्यूबला असा प्रॉब्लेम मला वाटतंय. पण हे वॉर्निंग काढून टाकली यूट्यूबनी, त्याच्यामुळं पहिल्यासारखी रीच यायला काही अडचण नाही. पण गेल्या 4-5 व्हिडिओला मागच्या पाहिजे तशी रीच नाही. माझ्या इथून मागचे व्हिडिओ उघड काही टॉपिक नसला तरी उगाच व्हिडिओ चालायचे 10,000 15,000. पण आता मी टॉपिक धरून व्हिडिओ बनवतो तरी पण आता मेन म्हणजे आपल्या प्रेक्षकांना माझा इन्कम बघण्यातच इंटरेस्ट आहे. तो एक पॉईंट येतो की बाबा मी 4-5 व्हिडिओतच ह्या लेटेस्ट इन्कम दाखवला नाही, तो एक विषय आहे म्हणा. पण रीचला इतका फरक नाही पडायला पाहिजे इन्कम न दाखवल्यामुळं. यूट्यूबचा मेन का तर मी जे ChatGPTला काल सर्च करून बघितलं ना, तर ChatGPTने मला सांगितलं की यूट्यूब प्रत्येकासोबत तसं करतं की बा तुमचा कॉन्टेंट पुढं सजेस्टच करीत नाही, रीच कमी कमी होत चालती जोपर्यंत तुमच्या ती वॉर्निंग आहे तोपर्यंत. तर आता वॉर्निंग निघून गेलेली आहे अपील केल्यामुळं, तर मला वाटते परत पहिल्यासारखं होईल हीच अपेक्षा करतो. जाऊ द्या, ठीक आहे. तर आता करतो चालू. पण तुमच्यापैकी जर कोणी यूट्यूबला व्हिडिओ बनवत असेल, आणि तुम्हाला सांगतो मी जो गाढवपणा केला ना तो तुम्ही करू नका. यूट्यूबला काही चूक असू द्या, यूट्यूबला डायरेक्ट पोस्ट नका करू, व्हिडिओ शेड्यूल करून ठेवायचा. आत्ता व्हिडिओ तुम्ही बनवलाय ना तर उद्या सकाळचा शेड्यूल करून ठेवायचा. उद्या सकाळपर्यंत जर यूट्यूब त्या ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असला तर यूट्यूब पब्लिक होण्याच्या अगोदर कुठलीही चूक असू द्या ती माफ करतं, म्हणजे काय त्याचा काय विषय नसतो. पण व्हिडिओ जर पब्लिक केला आणि त्यात जर तुम्ही गाणं वापरलं असलं, कुणाचं काय आगाव कुठाने केले असले, तर एकदा पब्लिक झाल्यावर मग ती कम्युनिटी गाईडलाईन येते म्हणजे येतेच. त्याच्यामुळं डायरेक्ट पब्लिक करू नका, शेड्यूल करून ठेवा, हे माझं सजेशन राहील. का तर मी म्हणजे चांगला बूम माझा यूट्यूब चॅनल चालला होता की बाबा मी कधीच म्हणजे गाडी घेतली नव्हती तो, तेव्हा माझा चांगला एक महिना गॅप पडला होता यूट्यूब चॅनलमध्ये. तरी मी महिन्यानंतर व्हिडिओ टाकण्यास कंटिन्यू केले ना, तरी पण म्हणजे पाहिजे तशी माझे व्हिडिओ चालत होते. पण आता जी वॉर्निंग आली त्याच्यामुळं सगळा घोळ झाला. बघू आता काय होतंय.
आता आलो डेक्कनमध्ये. तसे तर सकाळ सकाळ 3 दिवस झालं ट्रिपाच पडत नाहीत, म्हणजे परवा दिवशी नव्हत्या पडत, काल नव्हत्या पडत आणि आज पण नव्हत्या पडत. मला वाटलं आज पण दिवस काय स्लो जातोय का काही नाही सांगता येत, पण सकाळ सकाळ नाही पडली मला 10-15 मिनटं ट्रिप. नंतर एक पहिली ट्रिप पुन्हा वेळाची मिळाली आणि तिथून कंटिन्यू मला रेल्वे स्टेशनची मिळाली, तिथून इथं आली डेक्कनची मिळाली. इथं पण बऱ्यापैकी ट्रिपा वाचतायत. मी उबर गो बंद करून ठेवलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी ट्रिपा वाचतायत असं म्हणता येईल. नाही तर मला वाटलं आज लईच स्लो ट्रिप आहेत काय ना. ठीक आहे, चला असू द्या, चांगली गोष्ट आहे. आणि अजून एक गोष्ट की काल परवा दिवशी मला एक कमेंट आली की दादा तुझा कॅमेरा सेटअप दाखव. तर कॅमेरा सेटअप असा काहीच नाही आहे माझा, म्हणजे मी जनरली आपला Vivo V40 mobile आहे, त्यांनी शूटिंग म्हणजे व्हिडिओ काढत असतो, कॅमेरा वगैरे असं काही नाही. आणि जे गाडीमध्ये सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. आता इथं जे मी असं आडवे व्हिडिओ काढतो ना, हे मोबाईल स्टँड आहे गाडीचं, हे काय तुम्हाला माहीतच असेल. आणि जे माझे डॅश कॅम आहेत ना, हे डॅश कॅममधले काही फोटो व्हिडिओ असतात, जेणेकरून अचानक काही घडलं किंवा एखादा कस्टमर काही संवाद झाला तर त्याचा व्हिडिओ इथून डाउनलोड करता येतो. आता हा कॅमेरा खालचा जो मेन कॅमेरा आहे ना, तो मागच्या काचेचा असतो, म्हणजे डॅश कॅम आहे हे. आणि ह्याला इकडं पुढे एक कॅमेरा आहे, इकडं आता हे दिसतंय का नाही काय माहिती, तर पुढे एक कॅमेरा आहे आणि हा मागचा कॅमेरा मी मागचा काढून इथं चिकटवलाय, अशी आयडिया केली आहे. तर एवढ्यावरच माझा खेळ चालतो, म्हणजे डॅश कॅमला मागचा कॅमेरा काढून मी तिथं बसवलाय आणि जे असे जनरल व्हिडिओ घेतो ते मोबाईलनेच घेतो, कॅमेरा वगैरे सेटअप असा दुसरं काहीच नाही, मोबाईलमध्येच एडिटिंग करतो, दुसरं काहीच गरज लागत नाही. एवढ्यावरच आपला खेळ चालू आहे सगळा. आणि माझं तुम्हाला सुद्धा सजेशन राहील, जरी तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ नसताल बनवीत ना तरी बी डॅश कॅम नक्की बसवा. का तर मी जेव्हापासून गाडीमध्ये डॅश कॅम बसवलंय ना, तर आता मला काय मागच्या फुटेजची एवढी गरज पडत नाही. मागून ठोकलं पिकलं तर ते केव्हा तरी होत असतं, पण आतमध्ये ज्या वेळेस आपण कॅमेरा बसवतो ना त्यावेळेस कस्टमरला तो कॅमेरा दिसतो, कस्टमर जरा बोलण्याच्या आधी वागण्याच्या आधी जरा विचार करतो. नाहीतर कॅमेरा नव्हता ना तेव्हा कोणी विचारतच नव्हतं मला, कोणी बी काय बी करायचं इज्जतच नव्हती. पण कॅमेरा दिसतो कस्टमरला बी दिसतो, कॅमेरा सगळं रेकॉर्ड होतंय, त्याच्यामुळे चुकीचं काही वागण्याऐवजी कस्टमर एकदा विचार नक्की करतो. हे तुम्हाला सुद्धा सजेशन राहील की बा टॅक्सीमध्ये असला केबिनमधला कॅमेरा नक्की पाहिजेच. चला आता आलो हडपसरमध्ये, आता मस्तपैकी जेवण करतो. आणि मला वाटतंय आज लवकरच बंद करावा, का तर CNG पण 3 काड्यात राहिलाय आणि उद्या मला प्रायव्हेट ट्रिप आहे, गाडी वॉशिंग करायची आणि तब्येत पण थोडी अस्वस्थच आहे, तर मला वाटतंय लवकरच बंद करतो, थोडासा आराम करतो, म्हणजे उद्या ट्रिपसाठी फ्रेश राहील. नाहीतर बरेच दिवस त्यांना म्हणजे फिक्स करून ठेवलं होतं मी, म्हणजे त्यांना प्रॉब्लेम नको व्हायला, त्याच्यामुळे थोडा आराम करतो.
तर आता मस्तपैकी जेवण तर केलंय आणि गाडीत आल्याच्या नंतर मला हे दिसलं की कस्टमरचं हे विसरून राहिले. तर याच्यामध्ये काय आहे की फक्त एक आपलं ती नोट करून ठेवायची वही दिसती मला आणि त्याच्यात काहीतरी नोट पण करून ठेवलं इंग्लिशमध्ये, मला काय समजा नाही. पण मला वाटतं डॉक्टर नाही तर कोणाचं तरी दुसऱ्याच असन. आणि मी रिटर्न द्यायला पण गेलो असतो, पण काय आहे, ज्या कस्टमरला मी सोडलं तिथं काय आहे की बा ओपनमध्ये सोडलं, म्हणजे असं कुठल्या सोसायटीत पर्टिक्युलर सोडलं नाही, त्याच्यामुळं रिटर्न द्यायचं तरी कुणाला. आणि उबरमधून मी ट्राय केला अरे त्यांना ही पोहोच म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा, पण उबर कधी कस्टमरचा नंबर देत नाही आणि ती म्हणजे सहजासहजी कॉन्टॅक्ट बी करू शकत नाही आपण. त्याच्यामुळे बघू कस्टमरचा जर आता काय बघू, उद्या तुम्हाला प्रायव्हेट ट्रिप आहे आणि कस्टमरचा फोन येईन पार तिकडे गेल्यावर कुठं, आता काय बघू. ह्याच्यात पण फक्त एक नोटबुकच आहे, म्हणजे नोटबुक म्हणजे एवढंच आहे, बाकी काहीच नाही. तेव्हा मोकळंच आहे, काहीच नाही ह्याच्यात. आता काय माहिती कस्टमर एवढे, आता बघू. उबरला ह्या गोष्टीमध्ये सुधार करायला पाहिजे की कस्टमरला ड्रायव्हर म्हणजे काहीतरी मेसेज टाकू शकतो, अशी काहीतरी सिस्टीम करून द्यायला पाहिजे की बाबा आता हे विसरून राहिले, हे मी आता कस्टमरच्या लोकेशनवरच उभा आहे, इथून म्हणजे हडपसरला जेवायला आलतो मी इथं आणि इथंच उभा आहे, तर आता मी लगेच लगेच त्यांना देऊ शकतोय. पण कस्टमरचा कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे आता हे नाईलाज आणि माझ्याकडेच ठेवावं लागेल. आणि नंतर मी कुठंतरी मुंबईला कुठंतरी चाकण फिकनला असेल, मग तिथून कस्टमर फोन करून बोलून घेणार, ये भाऊ द्यायला, आणि भाऊ लगेच आला पाहिजे. तर हे चुकीचं आहे असं वाटतंय मला. उबर कंपनीने याच्यावर विचार करायला पाहिजे. तर आता ठीक आहे, जाऊ द्या, आपण काय म्हणणार याच्यावर. घराकडची ट्रिप घेतो आणि जातो घराकडं, वॉशिंग करतो मस्तपैकी, उद्याची तयारी करतो. चला आता आलोय नऱ्यामध्ये, आता मस्तपैकी CNG भरतो, वॉशिंग करतो आणि आराम करतो थोडा. चला CNG भरूया सर्वप्रथम. चला आता मस्तपैकी गाडी वगैरे धुतलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आज काही एवढं काम नाही झालं, म्हणजे जरा असा टाइमपासच झाला, तब्येत पण थोडी खराब होती. पण उद्या ट्रिपला जायचे मस्तपैकी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.